पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव ऐकताच ऊर अभिमानानं भरून येतो. अत्यंत धर्मनिष्ठ, न्यायप्रिय आणि दूरदृष्टी असलेल्या या शासनकर्तीनं संपूर्ण भारतभर हिंदू संस्कृती आणि परंपरांचं पुनरुज्जीवन केलं. काशी विश्वनाथ, रामेश्वरम, अयोध्या, द्वारका यासारख्या महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांचा जीर्णोद्धार करून त्यांनी विदेशी आक्रमणांमुळे विझत चाललेला धर्माचा दिवा पुन्हा प्रज्वलित केला. पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी दाखवलेल्या या जनकल्याणाच्या मार्गावर वाटचाल करत आहे आपलं भाजप महायुती सरकार. येत्या 31 मे 2025 रोजी अहिल्यादेवींची 300वी जयंती महाराष्ट्र उत्साहानं साजरी करतोय आणि म्हणूनच अहिल्यादेवींच्या कार्याला अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. चौंडी या त्यांच्या जन्मगावाच्या विकासासाठी 681 कोटी रुपये देण्यात आले. दुर्दैव म्हणजे देशभरातील गुलामगिरीच्या खुणा मिटवणाऱ्या अहिल्यादेवींच्या जिल्ह्याचं नाव मात्र अहमदनगर होतं. अनेक वर्षांच्या मागणीनंतरही पूर्वीच्या सरकारांनी जिल्ह्याच्या नामांतराकडे दुर्लक्ष केलं. भाजप महायुती सरकार सत्तेत येताच हा प्रश्न कायमचा निकाली लावत आता जिल्ह्याचं अहिल्यानगर असं अधिकृत नामकरण करण्यात आलंय. याशिवाय सोलापूर विद्यापीठ आणि बारामती वैद्यकीय महाविद्यालयाला पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं नाव देण्यात येत आहे. त्यांच्या 300व्या जयंतीनिमित्त त्यांचं प्रेरणादायी कार्य सर्वांपर्यंत पोहोचावं म्हणून आपलं सरकार एक बहुभाषिक बायोपिकची निर्मितीही करत आहे. अहिल्यादेवींनी दिलेल्या आदर्शांची पुनर्स्थापना करणं आणि पुन्हा एकदा तसं सुराज्य आणणं हेच आपल्या सरकारचं ध्येय आहे.